नमस्कार, Nav Kesari न्यूजमध्ये मी स्नेहल सागर पाटील आपलं स्वागत करत आहे. शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त आपण जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर आज आहे चौथा दिवस नवरात्रीचा आणि आजच्या दिवशी देवी पूजली जाणारी आहे देवी कुष्मांडा. देवी कुष्मांडा ही संपूर्ण विश्वनिर्मितीची शक्ती आहे. पुराणामध्ये असं वर्णन आहे, तिच्या स्मित हास्यातून संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती झाली. आईच्या रूपामध्ये ती आपल्या भक्तांना आरोग्य, समृद्धी आणि दीर्घ आयुष्य देते. नमस्कार, आज नवरात्रीचा चौथा दिवस. आज आपण देवी कुष्मांडाची पूजा करतो. कुष्मांडा देवीची कथा अशी आहे, जेव्हा प्राचीन काळी अंधकार आणि शून्यशिवाय काहीच नव्हतं, तेव्हा संपूर्ण विश्व काळोखात बुडलेलं होतं. ना आकाश, ना पृथ्वी, ना चंद्र असं काहीच अस्तित्वात नव्हतं. तेव्हा एक दिव्य प्रकाश प्रकट झाला, ते म्हणजे आदिशक्तीचं स्वरूप देवी कुष्मांडा. तिच्या हास्याच्या ऊर्जेतून सूर्य, चंद्र, तारे, पृथ्वी, नद्या, पर्वत सगळ्यांचा जन्म झाला. म्हणूनच तिला देवी विश्वमातेचं रूप मानलं जातं.
नमस्कार, Nav Kesariमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. Nav Kesariतर्फे राबवण्यात आलेल्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त जागर स्त्री शक्तीचा आज चौथा दिवस. अ, कुष्मांडा देवी, कुष्मांडा देवीचा कलर आहे पिवळा रंग. तर पिवळा रंग काय दर्शवतं, तर मातृत्व त्याचं प्रतीक दर्शवतं. अ, कुष्मांडा देवी पिवळा रंग, पिवळा रंग हे मातृत्वाचं प्रतीक आहे. तर आपण एक अशा अ, म, स्त्रीला आपण आज भेटणार आहोत की ज्या घर, संसार आणि आपला व्यवसाय बघत बघत आपल्या मुलांना चांगलं पालनपोषण केलं आणि चांगले संस्कार दिले, चांगले विचारां विचार त्यांच्यावर रुजवले आणि त्या मुलांना आज व्यावसायिक सुद्धा बनवले. अशा एका अ, स्त्रीला आपण भेटणार आहोत. त्या आहेत रेखा गणपत हराळे, यांच्याशी आपण भेटणार आहोत. नमस्कार मॅडम, आपलं Nav Kesariमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. हा,
जागर स्त्री शक्तीचा आज अ, आपण हे कार्यक्रम घेतोय, त्यामध्ये तर आज तुम्ही अ, आज अ, हे तुमचं जे व्यवसाय आहे त्या अ, व्यवसाय स- करत करत तुम्ही तुमच्या मुलांचं पण पालनपोषण केलं, मुलांचे संस्कार रुजवले, तर तुम्हाला मुलांचं पालनपोषण करताना आणि व्यवसाय सांभाळताना काय अडचणी आल्या?
काय भरपूर अडचणी आले. एकटी उठायचे, पहाटे उठायचं, स्वयंपाक बनवायचं, मुलं शाळेत आपापले जायची, आपण ही खरेदी करणं, बाजारात विकणं, बाजारात संध्याकाळी आठ वाजता येणं, स्वयंपाक बनवणं, मुलांना चारणं, आज शाळेत गेलो होता का विचारणं, एका एक कपड्यावर मुलं एक एक कपड्यावर शाळेत गेली. परिस्थिती तशी गंभीरच होती. त्यातून बी घरचं मालक आहे ती त्यांना एवढं नॉलेज नाही. आपणच सगळा विचार करायचा, संसाराचा विचार करायचा, मुलांचा विचार करायचा, मुलांची शिक्षणाचा विचार करायचा. आणि जर आपण गावी गेलो इथनं तर आपली गणगोत आम्हाला दोन रुपयाची सपोर्ट करायचे नाही की आम्ही आलो म्हणून आमची दोन रुपयाची अपेक्षा करायची.
बर,
त्यांना बी दोन रुपये पुरवायचं, सासू सासऱ्यांना बी पुरवायचं. काय असेल ते दुसऱ्यांनी मोठं नेसले म्हणून असं नाही, एक जिद्द, हा व्यवसाय आपण बनवणार आणि यशस्वी होणार. एक मुलगा शिकला दहावी, तो पास झाला म्हणला आईला झेपत नाही, हाही व्यवसाय मोठा मुलगा आला.
पुढे चाल. हम्म.
धाकटा शिकला म्हणला मला पुढे शिकायचंय, शिकायचंय म्हणल्यावर दोघांनी मिळून सपोर्ट केला त्याला, धाकट्या मुलाला सपोर्ट केला. करत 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 तो तो बी दुसऱ्यांचा मोबाईल शॉपिंग मध्ये काम करत करत त्यानं चांगलाच बनवलं. बनवल्यावरनं दोन्ही व्यवसाय मिळून शक्ती आली. मुलांना आमचं सारखं राखण, हा कुठं गेला आणि किती वाजता आला, ह्याला आठ वाजता यायला पाहिजे होती, ह्याला नऊ कसं वाजलं. आईनं रस्त्यावर उभा राहून येऊन की नऊ कसं वाजलं तुला असं विचारणं, सगळं विचारपूस केलं. पण शिक्षण पण चांगलं दिलं, मुलासनी पण शिक्षण वळण चांगलं होता. घरातली जरा पिऊन जर आला तर समजून घेणं,
बरोबर,
तू पेणारा नवरा समजून घेणं येऊ, हा मोठा प्रश्न होता मला.
अगदी बरोबर.
हा मोठा प्रश्न सोडवलाय, ही माझ्या समाजात मोठी झाली मी.
क्या बात आहे.
हा हा समाजाला मोठा प्रश्न हीच वाटला, दुसरं काय नाही.
आज बघतोय आपण तर त्या बोलल्या की अं, स्वतः एकटीच घर सांभाळायच्या, घरातलं पण करायचं आणि त्यानंतर ह्या व्यवसायाचे व्याप पण सांभाळायच्या आणि मुलं फक्त एका शर्ट वरती जाय त्यांनी दिवस काढलेले आहेत, एका कपड्यांवरती. तर बघितलं गेलं तर आज आदर्श माता म्हणून त्यांचं उदाहरण घ्यायचं कारण की आज त्या बोलल्या की मुलांवर संस्कार चांगले होते, विचार त्यांच्यावर चांगले रुजवले, एका कपड्यावरती मुलांना दिवस घालवले. बघितलं गेलं त्या म्हटलं की अं, म्हणजे पिलेल्या माणसाच्या माणसाच्या पती म्हणून पत्नी म्हणून स्वीकारणं हे खूप मोठी जोखीम होतं माझ्यासाठी आणि म्हणून मी समाजासाठी उभे राहिले, खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. तर आज बघतोय आपण आदर्श माता त्या का सूट होतात तर म्हटलं तर आज जे बोलले धाकटा मुलगा माझा शिकला, ते त्यांचे धाकटा मुलगा जो आहे आज कराड शहरामध्ये अनेक ग्राहकांच्या मनावरती राज्य करणारे म्हणजे किरण मोबाईल शॉपीचे सर्वे सर्वा श्री शंकर हराळे यांच्या त्या मातोश्री आहेत. तर आम्हाला अभिमान वाटतो की अशा मुलांना त्यांनी घडवलं आणि या मातृत्व या गुणाला त्या पाईक ठरल्या.
तर आई, दुसरा प्रश्न तुम्हाला असा राहील की आज तुम्ही बोलला अं, आज मुलं घडवले, त्रास झाला त्यांना त्यावेळी, म्हणजे कपड्यांचं वगैरे ते होतं तो दिवस, आणि आज तुमचा अं, भेदा चौकातला शोरूम आणि दुसरा मलकापूरमध्ये नव्याने उभं होत असलेलं ते दुसरं शोरूम, या सगळ्यात तुमचा जो प्रवास आहे हे बघून तुम्हाला कसं वाटतं?
हे बघून आनंद बी वाटतो, पण असं बी वाटतो की आपण हातपाय हलतय तोपर्यंत थांबायचं नाही,
मस्तच.
कुठं थांबायचं नाही. आपलं डोळं दिसते, पाय चालते तोपर्यंत थांबायचं नाही, चालत राहायचं, चालत राहायचं. पाठीमागची तर सांभाळते तेच, त्या पोटी माझं काय म्हणणं नाही, मला समाधान बी आहे. असं मला अजून करूच उभी वाटते. असे मुलासनी अजून वळण चांगलं शिकू वाटतंय, सुनासनी चांगलं बोलू वाटतंय, सुनासनी पण चांगलं सांभाळू वाटतंय. आज आठ नऊ नातोंड आहे ती, नातोंडासनी शिस्त सांभाळावं सांभाळू वाटतंय.
बरोबर. तर अं, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिलात. तर त्या काकी बो- अं, बोलल्या की आज बघतोय तर हा उभा राहिलेला व्यवसाय प्लस मध्ये त्यांचा हा भाजीपाल्याचा व्यवसाय असो, मुलाचा व्यवसाय असू देत, त्या ते सगळं करत असताना त्यांनी हार मानलेली नाहीये. त्या म्हणतात की हे करत असताना जो जिथपर्यंत हातपाय हलतात तिथपर्यंत मी करत राहीन. हा त्यांचा जो उत्साह आहे, उमंग आहे, तो अनेक महिलांना आदर्श देणारा ठरतोय. तर आज तुम्ही आम्हाला वेळ दिला तर त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.